पण आम्ही ज्या वेळेला ही भूमिका मांडत होतो की झालं लोकसभेला ते झालं, आता विधानसभेच्या निमित्तानं तुम्ही संधी महाविकास आघाडीला त्यातल्या कोणालाही द्या, फक्त हे पॅचअप करून घ्या. त्यांची यायची इच्छा आहे, त्यांना काही इच्छा नाही मी ओढतोय असं नाहीये, ते व्हेरीफाय झालंय. आणि नंतर चौगुले साहेबांना आम्ही स्वतः त्यावर मिटिंग केली की साहेब तुम्ही पक्षामध्ये येतात का, ते म्हणले हो मी यायला तयार आहे किंवा माझी इच्छा आहे पवार साहेबांवर यायची, मी काही पवार साहेबांना सोडून गेलेलो नव्हतो, मी तटस्थ होतो. आणि आज मी सरकारमध्ये जाऊन चिलेवाडीच्या पाण्याला पैसे आणले, वडद उपसिंचन योजनेला पैसे आणले, बेल्लापरात योजनेला सत्त्याण्णव कोटी रुपये आणले, असे अनेक प्रकल्पांनी त्यांनी पैसे आणले आणि निधी तालुक्यामध्ये आणला. कारण त्यांना असं वाटत होतं की कोविडच्या नंतर जर मी आमदार म्हणून काही काम नाही करू शकलो तर लोक मला निष्क्रिय आमदार म्हणतील. आणि मला त्यावेळी तटस्थ राहून मी कोणाला पवार कुटुंबाला न दुखवता मी राजकारणामध्ये जर निधीसाठी सरकारमध्ये आहे, मलाही वाटतं ना पवार साहेबांना मी सोडूच नाही म्हणून, ही त्यांनी भूमिका जाहीर केली. ह्या भूमिकेवर आम्ही त्या संदर्भामध्ये रोहित पवार साहेबांशी बोललो, नंतर या गोष्ट सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर पवार साहेबांना भेटायला गेलो. आणि ह्यात काही चूक आहे असं अजिबात काही समजायचं काही कारण नाही. आता अडचण कोणाला वाटते, ज्यांना भीती वाटते ते इकडे पक्ष आल्यावरती आपला नंबर जातो की काय, किंवा माझं महत्व कमी होतं की काय. हे बा, पक्षामध्ये लोकशाही आहे, हेल्दी आपण सगळं घेतलं पाहिजे. पक्षामध्ये घ्या आणि त्यांना तिकीट देऊ नका. आमचं काय म्हणणं आहे, आम्ही कुठं स्पर्धेमध्ये आहोत कधी? आम्ही पवार साहेबांच्या माणसाला मतदान करायला बांधील आहोत, त्यांचा प्रचार प्रचार करायला बांधील आहोत. जेवढी आमची शक्ती तेवढी आम्ही त्या कामासाठी वापरणार. पण इथे युगो कोणाला आड येता कामा नये. कोणाला असं वाटायचं की बाबा हा माणूस तिकडे गेला म्हणून हा आपल्या विरोधी वागतोय असं पण नाही. शेवटी ज्याचं इलेक्टिव्ह मेरिट आहे ना त्याला तिकीट मिळेल आणि त्याला मिळावं आणि तोच या तालुक्याचा आमदार होईल. आणि महाविकास आघाडी मजबूत आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचा आमदार व्हायला काही अडचण नाही.
शेवटचा प्रश्न, आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांकडे यावं का आणि पवार साहेबांनी बेनकेंना सोबत घ्यावं का? एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के पवार साहेबांनी बेनके साहेबांशी, बेनके परिवाराशी असलेले संबंध राजकारणामुळे तुटू नयेत. आमदार अतुल बेनके जर पक्षामध्ये यायला इच्छुक असतील तर त्यांना आपण पक्षामध्ये या ठिकाणी घ्यावं, ही माझी व्यक्तिगत भूमिका आहे. आणि ते येत असेल तर संधी कोणाला द्यावी हे आम्ही सांगू शकत नाही. तुम्हाला ज्याला वाटेल त्याला संधी द्या. महाविकास आघाडीचा आमदार होईल. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सुटणार आहे महाविकास आघाडीमधली, त्यामुळं ज्यांनी कोणी ताकदीनं काम केले, जो इलेक्टिव्ह मेरिटमध्ये पुढे आहे त्याला संधी द्या. पण पवार साहेबांनी अतुल बेनकेंना पक्षामध्ये येण्यापासून रोखलेलं नाही, त्यांनी कुठेही त्याच्या बाबतीमध्ये घेणार नाही, त्याला स्थान नाही असं म्हटलेलं नाही. त्याच्यामुळं त्यांनी पक्षामध्ये येणं हे कुठलंही गैर नाही, चुकीचं नाही, वाईट नाही, काही नाही.
पवारसाहेब मंचरला जे आमदार अतुल बेनकेंबद्दल बोलले त्याविषयी काय सांगाल?
साहेब बघा ना, वाणी साहेब, वाणी साहेब बघा, ज्यावेळी इथं पवार साहेब तालुक्यामध्ये आले, तुम्हीच लोकांनी त्यांना प्रश्न विचारले, त्यावेळी ते असं म्हणाले तो माझ्या मित्राचा मुलगा आहे, ते या ठिकाणी भेटायला आले, त्याच्यावर चांगलं बोलले, ते काय वाईट नाही बोलले. ते म्हणाले ते कुठल्या पक्षात आहेत आता, तुम्ही फक्त त्यांनी काही थेटपणानं कुठे काही भाष्य केलं नाही. पण ज्या वेळेला पवार साहेब मंचरला पोहोचले त्याच्या आधी पत्रकारांनी आमदारांना विचारलं की तुम्ही पवार साहेबांवर येऊ इच्छिता, तुमचं काय मत आहे राजकारणामध्ये? तर ते म्हणाले की राजकारणात काही होऊ शकतं, उद्या अजितदादा आणि शरद पवार एक होतील असं ते बोलून गेले. ते राजकारणाची शक्यता त्यांनी वर्तवली, ती काही असं म्हणाले नाही का एक एकत्र येणार आहे म्हणून, असं नाही म्हणाले ते. आणि हाच प्रश्न ज्यावेळी पवार साहेबांना विचारला गेला त्यावेळी पवार साहेबांना असं वाटलं की मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मी एक राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करतो आणि एका आमदारांना माझ्या मला ज्याच्या भाष्य करावं मी त्याला का उत्तर द्यावं, म्हणून ते म्हणाले कोण अतुल बेनके की मी उत्तर देऊ म्हणून, का ज्याला अध्यक्षांनी रिप्लाय करावं, कशाला मला असले प्रश्न विचारता, असं बोलले. पण त्याच्यावर त्यांनी अतुल बेनके कोण म्हणून त्यांची काही हे नाही काढले, फक्त पोझिशन सांगितली की ते एक आमदार आहेत आणि मी एक पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे त्यांनी काय म्हटलं असेल तर मला विचारू नका, ह्या भावनेने ते बोलले होते आणि वस्तुस्थिती आहे. आणि याच्या पलीकडं पवार साहेबांना जर अतुल बेनकेंना स्थान द्यायचं नसेल आणि त्यांच्याविषयी हा विषय जर पुढे जाणार असेल आमचं काही म्हणणं नाही, पवार साहेबांनी सांगावं ते आम्ही करावं ही आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही काय करतो, मी गेल्यावर ते साहेब माझं ऐकणार आहेत आणि त्यांना घेणार आहेत असं सुद्धा काही नाही आहे. त्यामुळे म्हणणाऱ्यांना किंवा टीकाकारांना हे कळलं पाहिजे की मी काय मी गेलो साहेबाला घ्या म्हणून साहेब घेणार आहेत का? अहो ते पवार साहेब ते भल्या भल्यांना कळले नाही तर आम्ही कोण आहेत? हो, पण ते घेणारच नाहीत याचं कोणी ऊर पडू नये की ते घेणार नाहीत, शेवटी ते पवार साहेब आहेत. आणि एखादा म्हणला मी लय मोठा पक्षाचा नेता आहे, मी म्हणलो घेऊ नका म्हणून घेणार नाही, असं हे ते पवार साहेब आहे. ज्यांना ज्या सगळ्यांना स्थान पवार साहेबांमुळे मिळालं हे ते कोणी विसरू नये. त्यामुळे पवार साहेबांनी आता कोणाला स्थान द्यावं हा त्यांचा अधिकार आहे. आणि पवार साहेब या वयामध्ये रनिंग एटी फोरमध्ये सुद्धा पॉलिटिकली खूप अपडेट आहेत आणि खूप त्या त्यांची जी काही चाणाक्ष नजर आणि बुद्धी आहे ते राजकारणामध्ये अजून तेवढीच ताकदीची जिवंत आहे. त्यामुळं पवार साहेब जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. अतुल बेनकेंच्या बाबतीमध्ये आकस असणारे लोक जर काही बोलत असतील तर त्याला माझा नाईलाज आहे. आमचा आकस ना अतुल बेनकेच्या विषयी, ना कोल्हेंच्या विषयी, ना कोणत्या आमच्या संघटनेचे पदाधिकारी, आमची भूमिका विचारांशी आहे. आणि पवार साहेब जर त्यांना घेणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू, घेणार नसतील तर त्यांच्या विरोधामध्ये आम्ही प्रचार करू. आमची भूमिका इतकी स्वच्छ आणि स्पष्ट आणि सरळ आहे. त्यामुळे मला लय पुळका आलाय अतुल बेनकेंचा आणि माझा लय प्रेम आहे, मी म्हणून प्रयत्न करतोय आणि माझं अतुल माझं पवार साहेब ऐकतील असं मला काही वाटायचे काय कारण नाही. मी एक साधा सामान्य माणूस आहे, फक्त भूमिका मांडाय पवार साहेब गेलो आणि पवार साहेबांनी मी वस्तुस्थिती सांगितली, साहेब असं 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 आहे, साहेबांना ते पटलं आणि म्हणून साहेब म्हटले की मला भेटायला बोलवा. आणि सिलो रोकवरती पवार साहेबांची भेट बेनके साहेबांनी घेतली सुद्धा, त्यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झाली एक तासाची. आणि ती चर्चा काय झाली हे तुम्हाला मला कळेल का? ते पवार बेनकेत हे लक्षात घ्या पहिल्यांदा. त्यामुळे आज कोणी ऊर बडवला आम्ही म्हणून नाही घ्यायचं म्हणून घेणार नाहीत असं नाही. अजून खूप पुलाखालून पाणी जायचंय, आज विधानसभेला अवकाश आहे, ते घेतील का नाही घेतील, घेतले तर काय करतील, नाही घेतले तर काय, ह्याच्याच काही मला मतलब नाही. माझी भूमिका होती ती मी संपवली. मी पक्षाची प्रामाणिकपणानं काम करतोय आणि करणार. माझ्याविषयी कोणाला शंका घ्यायची त्याला घेऊ द्या, त्याला माझ्या शुभेच्छा आहेत, मला त्याबाबत काही म्हणायचं नाही. पण सूरज वाजगेंनी जे काही डायरेक्ट टीका केली. ती टीका आज करण्याची वेळ नाही, अजून याच्यामध्ये घडामोडी घडायला वेळ आहे, अवकाश आहे, तोपर्यंत आपण थांबूया. एकदा रणांगणात उतरलो की मग पुढं कोणी असो, ही लढाई विचारांचीच आहे, आपण करू मग त्याचं काय करायचं ते प्रश्नच नाही. त्यामुळे खासदार कोल्हे साहेबांना काय वाटलं आणि आणखी लोकांना काय वाटलं त्याची दुरुस्ती मी करेल ना. आणि त्यांना नाही पडलं तर त्यांचं माझं नाही पडलं, उद्या वैचारिक मतभेद झाले काही तर त्याला माझा नाही इलाज आहे, पण भूमिका माझी स्वच्छ आणि स्पष्ट आहे, त्याच्यामुळे माझी कुठली भीडभाड मी बाळगत नाही. वाणी साहेब, thank you.